Dhanu rashi 19 ते 25 जानेवारी 2026 Saptahik rashifal. Dhanu rashi आजपासून जानेवारी महिन्याचा तिसरा आठवडा सुरू झाला आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 19 ते 25 जानेवारी 2026 या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच माघ महिन्याची सुरुवात देखील होत आहे. या दरम्यान अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा धनु राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. जानेवारी महिन्याचा तिसरा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊ. Dhanu rashi नवीन आठवड्यात तुमचा भूतकाळ तुमच्या आयुष्यात पुन्हा येण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर तुमच्या भूतकाळाला दूर ठेवणेच योग्य राहील, अन्यथा त्याचा वर्तमानावर परिणाम होऊ शकतो. करिअरच्या बाबतीत कोणताही निर्णय घेताना नीट विचारपूर्वक घ्या. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचं मत विचारात घेऊनच निर्णय घ्या. तुमच्यातील कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न करा. पैशांच्या बाबतीत तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. शेअर बाजारात तुम्ही गुंतवणूक करू शकता. व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. फक्त तुमची मेहनत प्रामाणिक असावी. मोठा निर्णय घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमचं आरोग्य चांगले असेल, मात्र थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे तुम्हाला सांधेदुखीचा तसेच डिहायड्रेशनचा त्रास जाणवू शकतो. यासाठी सतत पाणी पित राहा. हा आठवडा धनु राशीला संदेश देतो की तुमची सर्वात मोठी ताकद तुमचा दृष्टिकोन आहे. जर तुम्ही परिस्थितीकडे व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर लहान अडथळे तुम्हाला रोखू शकणार नाहीत. हा काळ तुम्हाला पुढे जाण्याची, नवीन मार्ग शोधण्याची आणि तुमचा आतला आवाज ऐकण्याची संधी देतो. संतुलन राखा, जोखीम सुज्ञपणे घ्या आणि तुमचा उत्साह विवेकाशी जोडा. असे केल्याने हा आठवडा केवळ यशच नाही तर मानसिक परिपक्वता आणि आध्यात्मिक समाधान देखील देईल. धनु राशीच्या लोकांसाठी हा आठवडा प्रभाव, विस्तार आणि आत्मनिरीक्षणाचा संगम घेऊन येईल. हा काळ तुम्हाला बाह्य यश आणि अंतर्गत अस्वस्थता आणि आध्यात्मिक प्रश्न दोन्ही घेऊन येईल. प्रभावशाली व्यक्तींशी संबंध अधिक दृढ होतील आणि सहकाऱ्यांवरील तुमची पकड मजबूत होईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु तुमच्या वडिलांचे आरोग्य आणि त्यांच्या शब्दांची तीव्रता देखील तुम्हाला अस्वस्थ करू शकते. हा आठवडा तुम्हाला शिकवतो की आदर आणि यशासोबत संवेदनशीलता आणि संयम आवश्यक आहे. तुमचे आंतरिक गुण तुमच्या आयुष्यात स्पष्टपणे कोरले जातील. आत्मविश्वास वाढेल आणि तुमची विचारशीलता अधिक खोलवर जाईल. तुम्ही तुमच्या स्वतःच्या जगात मग्न व्हाल आणि हा एकांत तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. नवीन व्यावसायिक भागीदारांकडून लाभ मिळण्याचे संकेत आहेत आणि करिअरची परिस्थिती तुमच्या बाजूने असल्याचे दिसून येईल. नफ्याची शक्यता स्पष्ट आहे, परंतु थोडीशी अस्वस्थता कायम राहील. झोपेचा अभाव तुम्हाला थकवू शकतो आणि तुमच्या आणि तुमच्या राशीत मंगळाची स्थिती धैर्यासोबत चिडचिडेपणाचा स्पर्श आणेल. तुम्हाला शरीर दुखणे किंवा जडपणा जाणवू शकतो, विशेषतः तुमच्या पायांभोवती किंवा कमरेभोवती. कौटुंबिक वातावरण दबले जाईल आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चिंता निर्माण करू शकते. या काळात तुमचा उत्साह शिस्तीने संतुलित करणे आवश्यक असेल. धैर्य हे एक आशीर्वाद आहे, परंतु जर ते अधीरतेत बदलले तर ते त्रास देऊ शकते. अनावश्यक प्रतिक्रिया टाळणे हे या आठवड्यात तुमचे सर्वात मोठे संरक्षण असेल. आठवड्याच्या मध्यात एक खास व्यक्ती मदत करेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला अपार प्रेम मिळेल आणि त्यांचा पाठिंबा तुमच्या मनाला स्थिरता देईल. बौद्धिक प्रयत्न फायदेशीर ठरतील आणि तुमच्या विचारांचे कौतुक केले जाईल. प्रियजनांच्या टिप्पण्यांमुळे तुम्हाला दुःख होऊ शकते, परंतु तुम्ही शांततेने अनेक समस्या सोडवू शकाल. आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या कारकिर्दीला उत्साहवर्धक परिणाम दिसतील. नवीन उपक्रम किंवा व्यवसायाचा मार्ग मोकळा होईल आणि जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या योजनेबद्दल अनिश्चित असाल तर आता तुम्हाला ते आकार देण्याचे धाडस मिळेल. या काळात अध्यात्म, ध्यान आणि योगाकडे कल वाढेल. गुरुच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला मानसिक शांती आणि दिशा मिळेल. आध्यात्मिक व्यक्तीचे आशीर्वाद फळ देऊ शकतात आणि यावेळी तुम्हाला हे जाणवेल की अंतर्गत स्थिरता बाह्य कामगिरी इतकीच महत्त्वाची आहे. पाळीव प्राण्यांपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि आठवड्याच्या शेवटी दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी एखादी जुनी विसरलेली गुंतवणूक अचानक यशस्वी होऊ शकते, ज्यामुळे समाधानाची भावना निर्माण होऊ शकते. जोखीम घेतल्याने ताण येऊ शकतो, म्हणून स्पर्धकांपासून सावध राहणे महत्त्वाचे आहे. ते तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करू शकतात. सहकारी आणि भागीदारांशी वाद टाळणे शहाणपणाचे आहे, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. तुमच्या कारकिर्दीत यश आणि मित्रांकडून विशेष सहकार्य मिळेल. एखाद्या कामाची पूर्तता आनंद देईल आणि खर्च वाढू शकतो, परंतु संपत्ती देखील वाढेल. या आठवड्यात तुम्हाला भौतिक सुखसोयी मिळतील, तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमचा सामाजिक प्रभाव पूर्वीपेक्षा अधिक दिसून येईल. धनुराशी, या आठवड्यात शुक्र आणि बुध तुमचे हृदय उघडण्यासाठी आणि तुमच्या अभिव्यक्तीला तीक्ष्ण करण्यासाठी एकरूप होतात. विचारशील हावभाव आणि सक्रिय ऐकण्याने नातेसंबंधांना फायदा होतो. एकटे लोक लक्ष वेधून घेतात, परंतु हेतू काळजीपूर्वक तोलले पाहिजेत, कारण दक्षिण नोड भूतकाळाची प्रतिध्वनी निर्माण करू शकते. शनी शिस्तबद्ध आर्थिक पुनरावलोकनाचे लक्ष केंद्रित करतो. जुनी देणी साफ करा, आवश्यकतेनुसार पुन्हा वाटाघाटी करा आणि अतिरेक टाळा. शॉर्टकटपेक्षा संयमाने नफा मिळेल. व्यावसायिकदृष्ट्या मंगळ महत्त्वाकांक्षा वाढवतो, परंतु बदलांमध्ये घाईघाईने प्रगतीला बाधा पोचवू शकतो. स्पष्टता आणि स्थिर अंमलबजावणीमुळे ओळख निर्माण होईल. संभाव्य नेतृत्व भूमिका उदयास येतील. शैक्षणिक क्षेत्रात नवीन शिक्षण पद्धतींसह प्रयोग केल्याने सहभाग वाढतो. आरोग्य संतुलनाची आवश्यकता असते. तुमचे वेळापत्रक गतिमान करून आणि तुमच्या दिनचर्येत शांतता समाविष्ट करून बर्नआउट टाळा. उत्तर नोड तुम्हाला आठवण करून देतो की शाश्वत वाढ सजग प्रयत्न आणि भावनिक स्थिरतेवर अवलंबून असते.
एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.